नमस्कार. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला म्हणजेच कोजागिरीपौर्णिमा अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे, सांगितलेलं आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरीपौर्णिमा आपण साजरी करत असतो. तर बघा, महाराष्ट्रामध्ये कोजागिरीपौर्णिमा म्हटलं गेलेलं आहे, तर गुजरातमध्ये शरद पौर्णिमा असं कोजागिरी पौर्णिमेला म्हटलं गेलेलं आहे. तर बघा, याच दिवशी देवी लक्ष्मीसह कुबेर, इंद्र, चंद्र आणि भगवान विष्णू हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि भ्रमंती करत असतात की कोण जागरण करून माझी सेवा करतंय किंवा उपासना करतंय, पूजा मांडणी करतंय आणि त्याचबरोबर अमृताचा नैवेद्य म्हणजेच दुधाचा नैवेद्य कोण दाखवतंय. तर याचबरोबर आपल्याला ह्या काही सेवा असतात तर त्या सर्व काही करायच्या असतात. आणि बघा, भगवान विष्णू, इंद्र, कुबेर, चंद्र हे सर्व काही आपली आपण किती मनोभावी सेवा करतोय तर ते हेच हे सर्व काही बघण्यासाठी पृथ्वी तलावर येत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात या दिवशी. आणि बघा, मागच्या देखील व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगितलेलं आहे की सर्व काही पूजा मांडणी किंवा काय केलं पाहिजे, काय टाळलं पाहिजे हे. तर बघा, या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे आज आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे कोणता की आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती एक चौमुखी दिवासुद्धा लावायचा आहे आणि एक स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे. तर ते स्वस्तिक कुठे कुठे आपल्याला काढायचं आहे तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं शुभतेचं प्रतीक असतं, त्यामुळे आपल्याला आपल्या मेन दरवाजावरती जसं की बघा आपण नवरात्रीमध्ये रोज स्वस्तिक काढत होतो किंवा अगदीच की दसऱ्याच्या दिवशीसुद्धा बऱ्याच जणांनी स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावरती काढलेलं आहे. तर बघा, या दिवशीसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी आपण अगदीच की ते दरवाजा वगैरे पुन्हा क्लीन करणार आहोत, स्वच्छ पुसून घेणार आहोत. जे काही बघा धूळ वगैरे तर लाग हेच होते लागते, त्यानंतर ना बघा धूळ वगैरे बसते आणि त्यामुळे ते स्वस्तिक वगैरे सुद्धा हे होऊन जातं किंवा अगदीच की पावसाळा दिवस आहे त्यामुळे स्वस्तिकसुद्धा थोडंफार पुसलं जातं. त्यामुळे या दिवशीसुद्धा आपल्याला आपला मेन दरवाजा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळद कुंकू एकत्र करून त्यावरती सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक काढत असताना आपल्याला स्वस्तिक काढायचं, त्यानंतर जे साईडचे दोन रेषा असतात आणि जे काही टिपके चार असतात तर ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत, कारण जे काही साईडच्या दोन मर्यादा रेषा आहेत तर त्या काढल्याच जातात स्वस्तिकमध्ये, ते काढायचं आहे. आणि त्यानंतर ना बघा आपल्याला अजून एक स्वस्तिक ही आपल्या जो उंबरा आहे त्याच्यावर सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की जी काही बाहेरची व्यक्ती आपल्या घरात येत आहे तर ती किती विचारांनी आपल्या घरात प्रवेश करत आहे किंवा ते त्या व्यक्तीमध्ये किती निगेटिव्ह ऊर्जा भरलेली आहे किंवा अगदीच ती आपल्याबद्दल काय विचार करून घरात प्रवेश करत आहे. त्यामुळे खूप सारा फरक पडतो जेव्हा आपल्या मुख्य दरवाजावरती आपण हे स्वस्तिक काढतो तर तेव्हा जी काही निगेटिव्ह ऊर्जा किंवा जी काही निगेटिव्हिटी त्या माणसात भरलेली आहे तर ती आपल्या घरापर्यंत किंवा घरापर्यंत घरातल्या व्यक्तींपर्यंत ते पोहोचू देत नाही. त्यामुळे बघा, आणि प्रत्येक शुभतेचं म्हणजे शुभ काम करण्यापूर्वी आपण स्वस्तिक हे काढतो आणि त्यानंतर आपल्या पूजेला किंवा जे काही बाकीच्या गोष्टी असतात त्याला सुरुवात करत असतो. त्यामुळे नक्कीच की या दिवशी बघा छोटे छोटे उपाय असतात, अगदी एक दोन एक दोन मिनिटाचे उपाय असतात, तर ते आवर्जून जो काही सणवार आहे किंवा लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या सेवा असतात त्यावेळी नक्कीच करत जा. कारण यामुळे जे काही आपल्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्टी घडणार असतात किंवा जे काही संकट येणार असतात तर ते नक्कीच की कमी व्हायला मदत होतात किंवा अगदीच ये येतसुद्धा नाहीत. त्यामुळे जे काही छोटे मोठे उपाय असतात तर ते आवर्जून करत जा. बघा, मी असं कधीच म्हणणार नाही की तुम्ही सर्व काही काम सोडून देवदेव करत बसा, पण जे काही आपल्या आयुष्यात आपल्या पूर्वजांनी आणि हिंदू धर्मात सांगितल्या गेलेल्या ज्या गोष्टी आहेत, जे उपाय आहेत, तर ज्या त्या सणांदिवशी त्या केल्यानंतर आपल्या आयुष्यात सुद्धा तेवढेच बदल होतात. आणि मेन म्हणजे बघा, जेवढे नव्याण्णव टक्के आपले कष्ट असतात ना, तर त्याचबरोबर एक टक्का सुद्धा आपल्याबरोबर आपलं नशीब असणं तेवढंच गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर उंबऱ्यावरती सुद्धा आपल्याला मध्यभागी कुंकू आणि हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर ना या दिवशी बघा लक्ष्मी पावले, गोपद्म हे सुद्धा आपल्याला या दिवशी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा किचन ओठ्यावरती सुद्धा म्हणजेच अगदीच की जी आपली मागची स्टाईल आहे किचन ओठ्याची तिथंसुद्धा आपण हळदी कुंकू मिश्रित स्वस्तिक काढत असतो, तर हे सुद्धा स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना बघा जो आपला देवघर आहे, देवघराची जी मागची साईड आहे तर तिथंसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा ठिकाणी आपल्याला या दिवशी स्वस्तिक काढण्याला तेवढं तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे पहिलं आपला मुख्य दरवाजा, उंबऱ्यावरती, त्यानंतर आपला किचन ओटा आणि देवघर अशा चार ठिकाणी आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. कारण ते मांगल्याचं प्रतीक आहे, वाईट गोष्टी ते बाहेर काढत असतं, अलक्ष्मी बाहेर काढत असतं आणि आपल्या घरात एक पॉझिटिव्ह वाईफ आणि त्यानंतर बघा जे काही पॉझिटिव्ह गोष्टी असतात तर त्याच घडत असतात. आणि जे काही बाहेरून येणारे जे बघा सर्वच बघा व्यक्ती किंवा वा बाहेरचे जे काही दोष असतात तर ते आपल्या मेन दरवाजातूनच आपल्या घरात प्रवेश करत असतात. त्यामुळे जर तुम्ही स्वस्तिक बघा जे बाजारात प्लास्टिकचं भेटतं तर ते स्वस्तिक लावून काहीही होत नाही, ते फक्त एक शोसाठी आपण लावत असतो. पण जे हळद कुंकवाने काढलेलं स्वस्तिक असतं त्याला मेन म्हणजे हिंदू धर्मामध्ये मुख्य मान दिलेला मान दिला गेलेला आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला हे स्वस्तिकसुद्धा आपल्याला आपल्या ह्या ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं आहे काढायला त्या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर बघा संध्याकाळी आपण पूजा मांडणी करणार आहोत, पण संध्याकाळच्या टायमिंगला आपल्याला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. बघा या दिवशी जसं की मी मा आत्ता सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की रात्री बारा वाजता ते बारा एकोणचाळीस या दरम्यान आपण सर्वच जण जागरण करत असतो. बघा, एक काही जण तर एक पार्टी म्हणून जागरण करत असतात, दूध मसाला दूध बनवत असतात चंद्राच्या प्रकाशात. तर तसं म्हणून तरी तुम्ही जागरण करा. आणि तुम्हाला जर खरंच शक्य असतील, तुम्ही जर खरंच मानत असाल तर तुम्ही नक्कीच सेवा करायला सुद्धा विसरू नका, कारण हा दिवस खरंच शुभ आहे. आणि बघा, या दिवशी आपल्याला एक चौमुखी दिवा लावायचा आहे आपल्या मेन दरवाजाच्या तिथे. बघा, चौमुखी दिवा का लावायचा की रात्री भगवान इंद्र, कुबेर, चंद्र आणि माता लक्ष्मी हे पृथ्वी तलावर येत असतात. आणि कोण बघा, को कोजागिरी पौर्णिमेलाच असं नाव पडलेलं आहे की को जागरती को जागरती म्हणजेच या दिवशी कोण जागरण करतं आहे हेच ते बघत असतात आणि तेवढेच आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर त्यांच्या स्वागतासाठी आणि ती लक्ष्मी आपल्या घरात खेचून आणण्यासाठी, जी काही आपल्या घरातील दरिद्रता आहे तर ती बाहेर जाण्यासाठी, आपल्या घरातील निगेटिव्हिटी किंवा जे काही बाकीचे दोष असतील तर ते बाहेर जाण्यासाठी आपल्याला हे स्वस्तिक काढायचं असतं आणि चौमुखीसुद्धा दिवा लावायचा असतो. ह्या चौमुखी दिव्याने आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती खेचली जाते, पॉझिटिव्हिटी पसरवली जाते. त्यामुळे नक्कीच की आपल्याला चौमुखी दिवा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावायचा आहे. तर बघा, हा दिवा अगदीच तुम्ही मुख्य दरवाजाच्या कुठेही लावू शकता, म्हणजे उजव्या ठिकाणी सुद्धा लावू शकता, डाव्या ठिकाणीही लावू शकता, कुठेही ठेवू शकता. फक्त एवढंच की त्याला पाय लागणार नाही किंवा अगदीच की लहान मुलांचा वगैरे धक्का लागणार नाही, त्यांना काही त्रास होणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला साईडला दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी बघा, अगदीच तुम्ही कणकेचा सुद्धा दिवा ठेवू शकता किंवा जो काही तुमच्याकडं स्टीलचा आहे किंवा बाकीचे कोणतेही दिवे असतील तर ते तुम्ही नक्कीच ह्यामध्ये किंवा अगदी पंतीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याला चार वाती हे करायच्या आहेत, जसं की मी बघा इथं स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दाखवेल. तर चार वाती त्यामध्ये दोन वातीची मिळून एक वात करायची आहे. त्यानंतर आपल्याला चौमुखी दिवा प्रज्वलित करायच्या आधी आपल्याला खाली तांदूळ तांदूळ ठेवायचे आहेत, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्यावरती तो दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. बघा, जर तुमच्याकडं शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिउत्तम, ते आपल्याला तिथं म्हणजे त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. जरी नसेल तरी तरीसुद्धा तुम्ही अगदीच की तेलाचा दिवा देखील लावू शकता या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. तर आपल्याला हा उपाय या दिवशी करायचाच आहे. आणि बघा, आपण सर्वजण जागरण करणार आहोत तर हा दिवा निदान साडेबारा ते पावणे एक पर्यंत तरी राहील किंवा अगदीच की एक तासभर तरी राहील, या पद्धतीनं आपल्याला तो दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे तसाच. त्यानंतर जेव्हा आपण तो दिवा प्रज्वलित करतो तर त्यामध्ये एक कापूर त्यामध्ये टाकायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर एक तुम्ही लवंगसुद्धा त्यामध्ये टाकू शकता आणि दिवा आपला प्रज्वलित करू शकता. तर बघा, जे काही उपाय छोटे मोठे असतात तर ते नक्कीच करायला विसरू नका, कारण नव्याण्णव टक्के जेवढे आपले कष्ट असतात तेवढे एक टक्कासुद्धा आपलं नशीब आपल्याबरोबर असणं गरजेचं आहे. त्यामुळे जे काही सेवा सांगितलेले आहेत तर ते नक्कीच करायला सुद्धा विसरू नका. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.